नमस्कार, मी Arvind Athalye. दत्तजयंती आता नुकतीच आल्यामुळे बऱ्याच लोकांचं गुरुचरित्राचं पारायण चालू झालेलं आहे सप्ताह पद्धतीने. गुरुचरित्राची जी अवतरणिका मागल्या वेळी मी आपणाला दाखवली, त्या अवतरणिकेमध्ये गुरुचरित्र कसं वाचावं याच्या दोन पद्धती सांगितलेल्या आहेत. तुझं कथिली कथांची खूण इचे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे समर्थसे ऐसे वदे सिद्धमुनी. सिद्धमुनींचं हे भाषण संभाषण नामधारकाशी झालेलं आहे. नामधारक लागे चरणी विनवीतसे करजोडणी, तुझे वचने सर्वसिद्धी आता असे विनवणी, श्री गुरु सप्ताह पारायणी किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका, तुवा प्रश्न केला निका, परोपकार होईल लोका तुझ्या प्रश्ने करून. असं सिद्ध नामधारकाला सांगताय. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र सौख्य होय इह परत्र. दुसरा प्रकार सांगेन. पहिला प्रकार जो त्यांनी सांगितला आहे की शुद्ध अंतःकरण जर असेल तर त्याला कोणतेही नियम नाहीत, ते केव्हाही वाचावं. अंतःकरण असता पवित्र, पुन्हा ऐका, अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र सौख्य होय इह परत्र, असं वचन स्वतः सिद्धाने दिलेलं आहे की सर्वांचं सौख्य स्वतःचं होईल आणि इतरांनाही त्यापासून सौख्य मिळेल. असा हा पहिला प्रकार की जेव्हा अंतःकरण पवित्र असेल त्यावेळी. परंतु काही काम्य असेल तर त्यासाठी सप्ताह वाचायची पद्धती तुझं सांगो यथास्थिती, सुचिरभूत होऊनी शास्त्ररीती सप्ताहकरिता बहुपुण्य. सप्ताह पारायण कसं करावं? सुचिरभूत होऊन करावं आणि त्यापासून पूर्ण भरपूर त्यापासून पुण्य उत्पन्न होईल. दिनशुद्धी बरवी पाहून आवश्यक स्नानसंध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान कसं करावं तेही सांगितलेलं आहे त्यांनी. रंगवल्ल्यादी शोभा करावी, देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्री गुरुचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे आणि मग गुरुचरित्र पारायण सुरू करावं. प्रथम दिवसापासून कसं करावं? 7 दिवसाचं पारायण. प्रथम दिवसापासून बसावया असावे एकस्थान, अतत्वार्थ भाषणी धरावे मौन, कामादी नियम राखावे. काम सोडून काही बोलू नये, काहीही मागे चांगला उद्दिष्ट नसेल असं कुठलंही संभाषण करू नये, कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान, दिवा लावलेला असावा. देव ब्राह्मण वडिला वंदून पूर्वोत्तर मुख करून वाचने आरंभ करावा आणि पहिल्या दिवशी 9 अध्याय वाचावे असं स्वतः सिद्धांनी या अवतरणिकेत लिहिलेलं आहे. आता ह्या अवतरणिकेचा जो काही भाग आहे त्याच्यामध्ये यातल्या ज्या कथा आहेत त्या मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. त्याचे 47 भाग या कथांचे झाले आणि आज तुम्हाला तुम्ही त्या कथेमध्ये काय वाचलं आहे याचा सारांश मी सांगणार आहे. मी बाकी पूर्ण त्यातले अध्याय वाचणार नाही आहे, कारण ते खूप मोठं काम होईल. एका दिवशी अशक्य आहे पहिले 9 अध्याय एका वेळी वाचणं म्हणजे रेकॉर्ड करणं या प्रकारे. म्हणून काय केलं मी तुम्हाला फक्त त्यातला सारांश सांगणार आहे. ज्या 9 भाग पहिले आहेत, 9 अध्याय, या 9 अध्यायांचा सारांश मी आपल्यासमोर सादर करणार आहे की ज्यांनी कोणी पारायण केला असेल त्यांनी आज दिवसभरात आपण काय काय वाचलेलं आहे याचं चर्वितचरण होईल त्या ठिकाणी. त्यांनी मंथन करावं, तोच तोच घास पुन्हा पुन्हा चावून पुन्हा करावा. रवंथ जसं करतात जनावरं खाल्ल्यानंतर आणि मग ते पचवतात, तसं तुम्ही आज सकाळी जे काही वाचलं असेल ते हे ऐकून पुन्हा ह्याचं रवंथ तुम्ही करावं असं मला वाटतं. मंगलाचरणामध्ये श्री गणेश, वागेश्वरी, त्रिमूर्ती, सकलदेव आणि ऋषी, यक्ष, गंधर्व, किन्नर, पूर्वज यांचं स्तवन करून श्री गुरुचरित्र कथा सुरू होत आहे. सायंदेव, नागनाथ, देवराव, गंगाधर अशी वंशपरंपरा असणारा सरस्वती गंगाधर उर्फ नामधारक याला सिद्ध हे चरित्र सांगत आहेत. त्याच्या पूर्ण वंशावर श्री गुरु नरसिंह सरस्वती यांची कृपा आहे. अत्यंत करुणेने तो श्री गुरूंची स्तुती करीत असतो आणि आपल्या भुकेलेल्या पाडसापाशी गाय जशी पान्हा द्यायला धावून येते तसे श्री गुरु त्याच्यासमोर येतात. सरस्वती गंगाधर त्यांच्या पायावर डोके ठेवून आनंदाश्रू गाळू लागतो. भक्तांच्या हृदयातच श्री गुरु स्थित होऊन श्री गुरुचरित्र कथामृत चालू होतं. आता या ठिकाणी हा पहिला अध्याय मी अत्यंत थोडक्यात सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आता आपण दुसऱ्या अध्यायाकडे वळू. या दुसऱ्यामध्ये या भागामध्ये श्री सिद्ध आणि नामधारक यांचा संवाद आलेला आहे. सृष्टीची रचना, ब्रह्मदेवाचं काम, वेदांची निर्मिती, चारही युगांचे गुणधर्म तसेच कलीचा कलियुगातील सृष्टीतील प्रवेश आदी भाग यात आलेला आहे. कसा कली शिरतो तुम्हाला कळूही शकत नाही, इतक्या सूक्ष्म तऱ्हेने तो तुमच्या शरीरात कसा शिरतो. आणि यासाठी त्यांनी संदीपकाचं व्याख्यानही या विषयाला जोडलेलं आहे. श्री गुरु शिष्यांची कशी परीक्षा पाहतात आणि खरे शिष्य त्या परीक्षेतून कसे पार पडतात हे अतिशय ऐकण्यासारखं आहे. ते मूळ गुरुचरित्रातच आपण वाचावं. अतिशय श्रवणीय आणि अवीट गोडीचा असा हा भाग आहे, तर हा आपण जरूर ऐकलाच पाहिजे. आता या तिसऱ्या कथेमध्ये श्रीगुरु हे कल्पतरू आहेत, परंतु ज्यांना त्यांच्याविषयी संशय आहे त्यांना त्याचा अजिबात फायदा होत नाही. उलट त्यांना नाना प्रकारचे भोग आणि कष्ट आणखीन भोगावे लागतात. श्री गुरु मध्ये त्रिमूर्ती अवतरलेले असतात. ब्रह्मगुणी ब्रह्मा सृष्टी रचतो, सत्वगुणी विष्णू त्याचं पालन करतो आणि तमोगुणी शिव त्याचा प्रलय अथवा नाश करतो. यामध्ये अमरीशाच्याही कथा या अध्यायात सांगितलेल्या आहे. दुर्वास ऋषी रागावतात आणि अमरीशाला शाप देतात, परंतु श्री विष्णू आपल्या शिष्याच्या रक्षणासाठी धावून येतात आणि तो शाप आपल्यावर घेतात. याच ठिकाणी श्री विष्णूंनी शाप विमोचन म्हणून दशावतार घ्यायचं मान्य केलेलं आहे. आता चौथ्या अध्यायामध्ये अत्री ऋषी यांची उत्पत्ती कशी झाली याचं वर्णन आहे. सप्तर्षीपैकी एक ऋषी हे अत्री या नावाने ओळखले जातात. त्यांची पत्नी अनुसूया अतिशय सुंदर, ती अत्यंत पवित्रता पतिव्रता होती. ब्रह्मा विष्णू महेश या त्रयमूर्तींना तिची परीक्षा घेण्याची इच्छा झाली आणि ते अतिथी बनून तिच्या घरी गेले आणि तिने नग्न होऊन भोजन द्यावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली. परंतु तिच्या पतिव्रता प्रभावाने हे त्रयमूर्ती बालक झाले आणि तिच्या इच्छेप्रमाणे त्यांना दत्त स्वरूपात तिच्याकडे राहावे लागले. पतिव्रतेचं इतकं मोठं पुण्य असतं. असा हा दत्तजन्माचा इतिहास या कथेमध्ये सांगितलेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये पाचव्या भागामध्ये पिठापूर येथे आपळ राजा आणि सुमता हे दाम्पत्य राहत असे. दोघेही आदर्श गृहस्थाश्रमी होते. एके दिवशी स्वतः श्री दत्त त्यांच्या घरी भिक्षेसाठी आले. घरी अमावस्या असून सुद्धा श्राद्ध होतं आणि ब्राह्मण भोजन व्हायचं असून सुद्धा सुमताने त्या अतिथींना भिक्षा वाढली. अतिथी सेवा तिला अधिक योग्य वाटली. शास्त्रापेक्षा तिने सेवा महत्त्वाची ठरवलेली आहे या ठिकाणी. तेव्हा केवळ शास्त्रपालन व्हावं असा उद्देश न धरता त्याहीपेक्षा अजून चांगला उद्देश असणारं दुसरं काही असू शकतं याचाही विचार अशा ठिकाणी साधकांनी केला पाहिजे. अतिथी सेवा त्यामुळे तिला अधिक योग्य वाटली आणि त्यामुळे श्री दत्त प्रसन्न झाले आणि त्यांनी तिला तिची इच्छा विचारली. तिने तुमच्यासारखा ज्ञानवंत असा पुत्र मला व्हावा अशी इच्छा व्यक्त केली. तिला पुत्र होत असत, परंतु एकतर ते मृतजन्माला येत किंवा अक्षहीन आणि पादहीन असत. श्री दत्त तिच्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभाचा अवतार घेऊन जन्माला आले. पुढे व्रतबंध झाल्यानंतर आपल्या दोन्ही भावांवर पूर्ण कृपा करून ते बद्रीवनातून गोकर्ण क्षेत्री गेले आणि कुरवपूर हे त्यांचं मुख्य कार्यक्षेत्र झालं. पिठापूर कुरवपूर सोडल्यानंतर फिरत फिरत श्रीपाद श्रीवल्लभ श्री गोकर्ण महाबळेश्वर या क्षेत्री आले. या कथेमध्ये गोकर्ण महाबळेश्वराचं महात्म्य आणि रावणाची कथा सांगितलेली आहे.
रावणाची आई कैकया ही शिवभक्त होती आणि रोज शिवलिंगाची पूजा करीत असे. परंतु एक दिवस तिला मृत्तिकेच्या लिंगाची पूजा करावी लागली. रावण मातृभक्त असल्यामुळे त्याला ते आवडलं नाही आणि तो कैलासावर जाऊन पूर्ण कैलास पर्वतच आईच्या पूजेसाठी घेऊन येण्यासाठी गेला. त्याने शिवाला आपल्या गायन भक्तीनं प्रसन्न केलं आणि शिवानं प्रसन्न होऊन आपलं आत्मलिंग त्याला दिलं, परंतु अट घातली की हे आत्मलिंग जमिनीवर ठेवायचं नाही. रावण परत निघाला. श्री नारदांनी देवांना सावध केलं, त्यामुळे गणपती बालरूप होऊन घेऊन रावणापुढं आले आणि संध्येची वेळ झाल्यामुळे रावणानं ते आत्मलिंग बालगणेशाकडं मोठ्या विश्वासाने सुपूर्त केलं. परंतु त्यानं मोठ्या युक्तीने ते जमिनीवर ठेवलं आणि मग रावणाला काही केल्या ते हलवता येईना. रावणानं ते महाबळानं हलवल्यामुळं लिंग गोकर्णाकार झालं, म्हणून या स्थानाचे नाव गोकर्ण महाबळेश्वर असं पडलं. शिवाचं आत्मलिंग तेथे असल्यामुळं ते स्थान प्रसिद्ध झालं. आणि पुढे गोकर्ण महिमा सांगण्यासाठी या कथेमध्ये इक्ष्वाकू वंशी राजाची कथा सांगितलेली आहे. हा राजा शिकारीला गेला असता त्याच्या हातून एका राक्षसाचा वध होतो. राक्षसाचा भाऊ कपटाने राजाचा सूड घेण्याचं ठरवतो आणि एके दिवशी पितृश्राद्ध असताना हा कपटवेशाने राजाचा सेवक होऊन त्या दिवशीचा स्वयंपाक करतो आणि वशिष्ठ ऋषी आले असता त्यांना पहिले नरमांस वाढतो. त्यामुळे वशिष्ठ ऋषी राजाला ब्रह्मराक्षस होशील असा शाप देतात, परंतु राजपत्नीच्या विनंतीमुळे 12 वर्षांनी पुन्हा राजा होशील असा उशाप देतात. ब्रह्मराक्षस झाल्यानंतर त्याच्या हातून एका ब्राह्मणाचा वध होतो आणि त्या ब्राह्मणाची पत्नी त्याला शाप देते. <clears throat> अशा वेळी त्याला गौतम ऋषी भेटतात आणि सर्व शापातून मुक्त होण्यासाठी गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी जाऊन तप करायला सांगतात. त्या ठिकाणी ते एका पतित अशा स्त्रीची कथा त्याला सांगतात. ही स्त्री अत्यंत पतित असून सुद्धा केवळ गोकर्ण महाबळेश्वर या ठिकाणी राहिल्यामुळे आणि शेवटच्या क्षणी तिच्या हातून अनायासे उपवास घडून शिवपिंडीवर बिल्वपत्र वाहण्याचे पुण्य घडल्यामुळे ती मुक्त पावते आणि शिवदूत तिला शिवलोकात घेऊन जातात. त्या ठिकाणी जाऊन राजाही आपल्या पापातून मुक्त होतो आणि श्रीपाद श्रीवल्लभ या ठिकाणी 3 वर्ष राहिलेले आहेत. पुढे गोकर्ण महाबळेश्वरमध्ये 3 वर्ष यतिरूपात राहून श्रीपाद श्रीवल्लभांनी पुढचं भ्रमण चालू केलं आणि ते कुरवपूरला आले. तेथे एका वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण आणि त्याची पत्नी अंबिका राहत असे. त्यांना मुलं होत नसत, परंतु ती उपजतः मृत असत. एक झाला, पण तो मंदमती, अज्ञानी आणि बहिरा झाला. ब्राह्मण पंचत्व पावल्यानंतर अंबिका जीवाला अतिशय कंटाळून गेली आणि शेवटी त्या मुलाला घेऊन नदीवर प्राणत्याग करण्यासाठी गेली.
सुदैवानं तेथे श्रीपाद श्रीवल्लभांची तिची भेट झाली. पुढील जन्मी उत्तम पुत्र होण्यासाठी ते तिला शनी प्रतिशाचं व्रत सांगतात. व्रताचं महात्म्य कळण्यासाठी तिला उज्जैन नगरातली एक गोपकुमाराची आणि चंद्रसेन राजाची एक कथा सांगतात. <clears throat> अंबिकेचा भाव पाहून ते तिच्या पुत्राच्या मस्तकावर हात ठेवून त्याला वेदशास्त्र संपन्न करतात. याच अंबिकेच्या पोटी ते आपला पुढचा जन्म घेतात. आणि मग श्रीपाद श्रीवल्लभ श्रीगुरु कुरवपूरला असतानाची ही पुढची कथा आहे. त्या ठिकाणी रजक नावाचा एक धोबी राहत असतो. श्रीपाद नदीवर जेव्हा स्नान करायला येत असत तेव्हा हा रजक त्यांना भेटत असे. तो त्यांचा भक्त होता. एके दिवशी ते त्याला म्हणाले की तू किती कष्ट करतोस, त्यापेक्षा राजभोग का नाही भोगत बरं? त्यांना लक्षात आलं की ह्याची वासना, या राजाची मिरवणूक पाहिल्यानंतर ह्याच्या वासना जागृत झालेल्या आहेत. त्याच्या मनात ती इच्छा उत्पन्न होते आणि पुढे एकदा <coughs> नदीवर एक मुसलमान राजा आपल्या स्त्री परिवारासह स्नानक्रीडा करण्यासाठी आला असता रजकाच्या मनात असे वैभव आपण भोगावे असे आले. श्री गुरु त्याला तसा आशीर्वाद देतात आणि पुढील जन्मी आपली भेट होईल असेही सांगतात. हा रजक पुढे विदुरा नगरीत मुसलमान राजाच्या पोटी जन्म घेतो आणि पुढील अवतार घेण्यासाठी अश्विन वद्य द्वादशीला श्री गुरु गंगेत अदृश्य होतात, असं हे कुरवपूरचं महात्म्य आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे आजच्या पहिल्या दिवसाचं पारायण संपत आहे. छान सद्गुरूंची आरती करावी, ब्राह्मण भोजन घालावं, घरात आनंदी आनंद पसरावा असं वातावरण ठेवावं. हे वातावरण ठेवलं तर हे पारायण तुमचं सफळ होईल. ज्याचं सफळ पारायण असेल त्याला श्री गुरु नक्की दर्शन देतील असं ह्या सप्ताह पद्धतीच्या शेवटी म्हटलेलं आहे. तेव्हा आपल्याला असं श्रीगुरूंचं दर्शन हो, आनंदाने पारायण करा, आनंदाने चर्वण करा अशी इच्छा व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. नमस्कार.